नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक मस्तपैकी माझी एक रेसिपी तुम्हाला मी शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्ही पण बनवू शकता. तशी मी तुम्हाला एक शेअर करून दाखवणार आहे. सोपी घरगुतीमध्येच आपल्या साध्या मसाल्यामध्येच रेसिपी आहे. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मस्त अद्रक लसणाची पेस्ट जशी आपल्याला 15 दिवस असं आपण जसं फ्रीजमध्ये छान असं ठेवू शकतो, खूप छान आहे आणि मस्त मस्त एवढी छान आहे की जेणेकरून मस्तपैकी आपली न काळी पडता मस्तपैकी अद्रक त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून जेणेकरून पेस्ट बनवून ठेवता येईल. तशी मी तुम्हाला माझी एक रेसिपी शेअर करणार आहे. मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी एक घरामध्ये अशी एक वस्तू घरामध्ये आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो जी आपल्याला सगळ्या गोष्टीला कामी पडू शकते, ती गोष्ट तुम्हाला मी आज शेअर करत आहे की जेणेकरून मी तुम्हाला यूट्यूबवरती दाखवते की बघा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, इथे मी अर्धा किलो लसूण घेतलेला आहे, मस्त साफ करून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. का ह्याच्यामध्ये मी बाउलमध्ये ठेवून घेतलेला आहे. अर्धा किलो लसूणला मी अर्धा किलो अद्रकच घेतलेलं आहे, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला एकच क्वांटिटी करून घ्यायची. त्याच्याकरता मी ह्या तिखट एकदम थोड्या खूप तिखट मिरच्या आहेत ह्या मी पाव किलोच्या म्हणजे 100 ग्रामच्या आसपास मी त्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जेणेकरून ह्या आपल्याला अर्धा किलो लसूण अर्धा किलो अद्रक त्याच्यामध्ये पाव किलो मी तिखट झणझणीमधल्या मिरच्या टाकून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट बनवून ठेवायची. त्याच्यामध्ये मी मिरची टाकून घेणार आहे की जेणेकरून मस्तपैकी कुठल्याही आपल्या जेवणाच्या प्रकारला आपल्याला ते वापरता येईल. त्याकरता मी तुम्हाला माझी व्हिडिओ एक शेअर करते की जेणेकरून तुम्ही बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अद्रक आणि लसूण मस्त थोडंसं करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला एकजीव करता येईल तसं. हे आता आपल्याला मिक्सरला पहिलं बारीक करून घेऊ. हे बघा, खूप छान मस्त झालेले अद्रक लसूण कोथिंबीर मिरची छान मस्तपैकी. आता आपल्याला एका डब्यामध्ये छान असं ते आपल्याला महिनाभर तरी ती आपल्याला पेस्ट जाऊ शकते. परत आपल्याला जे दुसरं आहे ते आता परत ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचे.
परत आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बघा मस्तपैकी छान असं आपलं अद्रक लसूण हिरवी मिरचीचं मस्तपैकी आपलं पेस्ट झालेली आहे. छानपैकी आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट आणि मस्त आपल्याला 15 दिवस तरी आपल्याला जाईल, कारण की याच्यामध्ये चिकन नॉनव्हेजचं आपल्याला असेल तर मला खूप लागतं, म्हणून मी पूर्ण 1 किलो डब्बा करून घेतलेला आहे. अर्धा अर्धा किलोचं पूर्ण माझं 1 किलो झालेलं आहे अद्रक लसणाची पेस्ट. बघा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.